सोयाबीनची भाजी पहा, दिसायला काय कमाल दिसत आहे आणि चवीला सुद्धा अतिशय ही भन्नाट अशी लागते. नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा मागे टाकेल अशी ही सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते आज आपल्याला पाहायचं आहे. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर मंडळी, सर्वात अगोदर इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचाभर मीठ घालून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला ही सोयाबीन घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सोयाबीन याच्यामध्ये घालून घेतल्यामुळे ती एकदम छान अशी फुलते आणि स्वच्छसुद्धा होते. आता हे आपल्याला साधारण पाच ते सात मिनिटं असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे मसाला बनवायला घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी लोखंडाचा तवा घेतला, त्याच्यावरती एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याला या तेलामध्ये छान असं भाजून घेत आहे. इथे आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालून घेणार आहे. नंतर इथे एक अद्रकाचा तुकडासुद्धा घेतलेला आहे आणि साधारण दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकदम छान असे भाजून घ्यायचे आहेत. आपण हे जेवढे छान भाजू ना तेवढं आपल्या भाजीला चव छान अशी येते. असं भाजल्यामुळे ह्या कांद्याचा कच्चेपणासुद्धा निघून जातो. तर साधारण चार ते पाच मिनिटं इथे मी कांदा छान असा भाजून घेतला. नंतर भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून तोसुद्धा छान असा याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. नॉनव्हेजची भाजी करत असताना सुद्धा आपण अशाच पद्धतीने मसाला बनवत असतो आणि त्याच पद्धतीने इथे सोयाबीनच्या भाजीसाठी सुद्धा मी मसाला बनवत आहे. त्याच्यामुळेच ह्या भाजीला चव एकदम छान अशी येते. तर कांदा आपला छान भाजून झालेला आहे. नंतर याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेतला आणि त्याला पण दोन ते तीन मिनिटं छान असं याच्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. सर्व जिन्नस आपले छान भाजून झाले की त्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मंडळी, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे. आता याला मी साईडला काढून घेणार आहे. बऱ्याच जणांना सोयाबीनची भाजी खायची म्हटलं की नको वाटतं, परंतु ह्या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली ना तर तुम्हाला ती नक्कीच आवडणार आहे. तरी ते आपले सर्व जिन्नस छान असे भाजून झालेले आहेत. याला एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे आणि थोडंसं थंड करून घेणार आहे. पूर्णपणे थंड नाही झालं तरीही चालेल, परंतु एकदम गरम असताना सुद्धा आपल्याला हे वाटून घ्यायचं नाही. अशामुळे काय होतं, एकतर आपला मिक्सरसुद्धा खराब होऊ शकतो किंवा आपल्याला व्यवस्थित ते वाटतासुद्धा येणार नाही. आता सर्व हे जिन्नस थंड होत आहेत.
तोपर्यंत आपण ही सोयाबीन स्वच्छ अशी करून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता सोयाबीन आपली छान अशी फुललेली आहे. आता याला आपल्याला एकदम गच्च असं पिळून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता याच्यामधील सर्व पाणी काढून घेतलं तरीसुद्धा आपली सोयाबीन फुललीच राहते. अशाच पद्धतीने ते सर्व सोयाबीन मी इथे करून घेतलेले आहे. आता आपण मसाला वाटायला घेऊयात. तर आपला हा मसाला थोडासा थंड झालेला होता, त्यामुळे मी एका मिक्सरच्या जारमध्ये घालून याला वाटून घेतलेला आहे. याच्यानंतर आता आपण भाजी बनवायला घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली. याच्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये काही खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी दोन तेजपत्त्याची पाने घेतलेली आहेत, ती याच्यामध्ये घालून घेते. नंतर एक मोठी विलायची घेतली आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही आणखीन लवंग आणि मिरीसुद्धा घालून घेऊ शकता. तर हे मसाले थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. तर इथे हे खडे मसाले छान असे तेलामध्ये परतून झाले. नंतर वाटून घेतलेला हा मसाला आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये आपण जेवढा मसाला वाटला तो सर्व मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि याला साधारण पाच ते सहा मिनिटं आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सोबत आपल्याला याच्यामध्ये काही मसाले पण घालून घ्यायचे आहेत. तर इथे हा सर्व मसाला याच्यामध्ये मी घालून घेतला आणि सोबतच आता याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे सर्वात अगोदर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे अर्धा चमचा मी मीठ घेतलं आणि ते याच्यामध्ये घालून घेत आहे. त्याच्यानंतर इथे अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे. सोबतच इथे अर्धा चमचा मी धनेपूडसुद्धा घेतलेली आहे. नंतर इथे आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचा आहे आणि अर्धा चमचाच आपल्याला इथे काळा मसाला घ्यायचा आहे. आता हे सर्व मसाले याच्यामध्ये घालून झाले. आता सर्व मसाले साधारण पाच ते सहा मिनिट आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला छान शिजला की आपल्या भाजीला चव एकदम छान अशी येते आणि जेव्हा तेल सुटायला लागतं तेव्हाच असं समजायचं की आपले हे सर्व मसाले छान असे शिजलेले आहेत. आणि ते तुम्ही पाहू शकता साधारण पाच ते सहा मिनिटानंतर आपला मसाला छान असा शिजलेला आहे. याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. तरी ते सर्वात शेवटी मी राहिलेल्या मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला थोडाही मसाला वाया जाणार नाही. आता परत आपल्याला दोन मिनिटे याला छान असं इथे शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ही सोयाबीनची भाजी एकदा बनवून पहा, चवीला एकदम भन्नाटही लागते. इथे पाहू शकता मस्त आपले मसाले छान असे शिजलेले आहेत. आता सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालत असताना गरमच घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला तर्री एकदम छान अशी येते आणि रंगही छान येतो. तर इथे गरम पाणी मी घालून घेतलं. नंतर आपल्याला याच्यामध्ये सोयाबीन घालून घ्यायची आहे आणि ही भाजी आपल्याला साधारण परत पाच ते सहा मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे.
व्यवस्थित याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण पाच ते सहा मिनिटं आपल्याला याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी इथे मी फ्रेश अशी हिरवी कोथिंबीर याच्यामध्ये घालून घेतली आणि ही भाजी व्यवस्थित छान अशी शिजवून घेतलेली आहे. तर मंडळी, अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा सोयाबीनची भाजी बनवलीत ना तर चवीला एकदम भन्नाटही बनवून तयार होते. अगदी नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा मागे टाकेल अशी ही भाजी बनवून तयार झालेली होती. तर मंडळी, इथे आपली आजची ही रेसिपीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.